धांगडधिंगा डीजे फ्लेक्स लावण्यापेक्षा हनुमंत पाटील यांनी आमदार रोहित पवारांच्या वाढदिवसानिमित्त आध्यात्मिक कार्यक्रम घेतला. परिसरातील अध्यात्माचा वारसा चालवणाऱ्या महाराजांचा सन्मान केला. हा कार्यक्रम खूपच स्तुत्य आहे असे मत अखिल भारतीय वारकरी संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष हभप प्रकाश महाजन बोधले यांनी व्यक्त केलाय. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जामखेड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. साकतचे हनुमंत पाटील यांनी खर्डा येथील श्री क्षेत्र सीताराम महाराज गड या ठिकाणी हभप पुरुषोत्तम महाराज यांच्या हरिकीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यासाठी संपूर्ण तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय उपस्थित होता. खर्डा येथील सीताराम गडावर हभप पुरुषोत्तम महाराज यांचे हरिकीर्तन झाले. यावेळी अखिल भारतीय वारकरी संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष हभप प्रकाश महाराज बोधले, हभप कैलास महाराज भोरे, सीताराम गडाचे मठाधिपती हभप महालिंग महाराज, महासांगवी देवस्थानच्या मठाधिपती हभप राधाताई सानप महाराज, हभप रामकृष्ण रंधवे बापू महाराज, हभप मेहबूब महाराज शेख आदी उपस्थित होते. तसेच आमदार रोहित पवार यांचे पिताश्री राजेंद्र पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. कीर्तन कार्यक्रम पार पाडला. यावेळी पंचायत समितीचे सभापती सूर्यकांत मोरे, कर्जत जामखेड विधानसभा क्षेत्र प्रमुख प्राचार्य मधुकर राळेभात, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय वारे, माजी पंचायत समितीचे सदस्य विजयसिंग गोलेकर, सरपंच हनुमंत पाटील आदीसह मतदारसंघातील अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार म्हणाले की हनुमंत पाटील यांनी सीतारामगड या पवित्र ठिकाणी पवित्र कार्यक्रम आयोजित केला आहे. यासाठी संतांची मांदियाळी जमवली आहे. या सर्वांच्या आशीर्वादाने आमदार रोहित पवारांना संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची सेवा करण्याची ताकद मिळो. हभप कैलास महाराज भोरे म्हणाले की गेल्या दीड वर्षांपासून लॉकडाऊनमुळे महाराज मंडळी घरात बसून होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व महाराज मंडळींना एकमेकांना भेटता आलं. हनुमंत पाटील यांनी सर्व वारकरी संप्रदायातील लोकांना एकत्र आणत एक आगळा वेगळा कार्यक्रम घेतला आहे. यावेळी गडाचे महंत महालिंग महाराज यांनीही मनोगत व्यक्त केलंय. Tejwarta प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक वीर, जामखेड.
नाही परी करिता भजवरी दोरावते दोरी दोरावते दोरी.
यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने साकत येथील सरपंच श्री हनुमंत पाटील मुरुमकर यांनी हा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर पावसाचं वातावरण आहे, आज थोडंफार उघडलंय दुपारी, आणि या ठिकाणी साधारणतः आमदारांचा वाढदिवस म्हटलं की मोठमोठे फ्लॅक्स लागणं, मोठमोठे डीजे लावणं, मोठमोठा कार्यक्रम, त्यात नाच गाणे अशा पद्धतीचे कार्यक्रम असतात. परंतु एक आगळा वेगळा कार्यक्रम गेल्या आठ दहा दिवसापासून आपल्या मतदारसंघामध्ये चालू आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर रक्तदान शिबिर झाले. आपल्या तालुक्यातील युवकांनी मोठ्या प्रमाणावर रक्तदान या रोहितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने केले आणि हा आगळा वेगळा कार्यक्रम या जामखेड तालुक्यामध्ये हनुमंत पाटलांनी घेतला. यामध्ये आपल्या जामखेड तालुक्यामध्ये गेले पंचवीस तीस वर्षापासून आध्यात्मिक आणि कीर्तनाच्या माध्यमातून जी आमची या ठिकाणी महाराज मंडळी बसलेली व्यासपीठावर ही सेवा करत आहे आणि यांचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे. खरं तर बारामतीला माझ्या माहितीनुसार रोहितदादांनी मागच्या वर्षी सन्मान सगळ्यांचा केलेला आहे. भजनाच्या सुद्धा स्पर्धेतून आपल्या तालुक्याचाच नंबर त्या ठिकाणी आलेला आहे.
म्हणल्यानंतर हनुमंताने ठरवलेलं कोणचं काम मागं पडणार आहे, म्हणून हाच कार्यक्रम असा उणीव भासणार आहे. मला तर असं वाटतं तुम्ही आमदार साहेबाच्या तालुक्यामधले, तुमचं प्रेम त्यांच्यावर असणं अति आवश्यक आहे. पण ज्या वेळेला निवडणूक होती त्यावेळेला घाटातल्या देवीवर आमचा कार्यक्रम असतो तीन दिवसाचा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. हा आदरणीय हरिभक्तपरायण रणदेव बापूच काल्याचं कीर्तन होतं, त्यावेळेला त्या ठिकाणी रोहित दादा आले होते प्रचारामध्ये. आणि आज तर आशीर्वाद देतोयच मी, परंतु त्याच वेळेला आम्ही आशीर्वाद दिला होता दादांना. आणि त्या भवानी मातेने रामेश्वराने आणि मोहेश्वराने मिळून आमच्यापेक्षा फार मोठा आशीर्वाद दिला आणि बहुमताने ते निवडून आले. या ठिकाणी सर्व पंचकृषीतून आले.
तरुणामध्ये एक तुताऱ्यांचा आवाज कमी करा, आवाज नको वाढवा. तरुणामध्ये एक ऊर्जा देणारे नेतृत्व आपले रोहित दादा यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. कार्यक्रमाचं नियोजन एवढं सुंदर आहे महाराज, नजर लागेल एवढा सुंदर कार्यक्रम आमच्या हनुमंतरावांनी केला. खरं सांगू का, कधी कधी असं होतं त्यांना वाटत असेल एवढं मोठं नियोजन केलं, घरोघरी जाऊन पत्रिका दिल्या, एवढी लोक कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोक आज कीर्तनाला नक्की आले असतील. पण पाऊस आला त्याच्यामुळे थोडंफार वातावरण विस्कळीत झालं. याचं कारण असं नसतं, पाऊस येणं कधी कधी आपल्यासाठी चांगलं असतं. महाराज तुम्ही असं कसं म्हणतात? एवढा मोठा कार्यक्रम आहे की नजर लागावा एवढा सुंदर कार्यक्रम आहे. एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला कोणाची नजर लागू नये म्हणून पाऊस आला महाराज. खरंच. आणि याच्यापेक्षा सगळ्यात मोठं काम असं आहे की एका महात्म्याच्या दरबारामध्ये आपण हा कार्यक्रम केला. सीताराम बाबासारख्या एका पुण्यवान महात्म्याच्या दरबारामध्ये आपण इथं बसलेले आहोत. याच्यानंतर किती लोक असले तर कीर्तन मी तसंच करणार होतो महाराज. दहा हजार लोक असले तरी मी तसंच बोलणार आहे, तुम्ही चार पाच असले तरी मी तसंच बोलणार आहे. कीर्तनात काही बदल होत नाही. इथं साहेब जरी असले तरी मी तसंच बोलणार आहे, साहेब नसले तरी तसंच बोलणार आहे. आणि सरकारी लोक एकत्रित येतील ना, सरकारी म्हणजे सरकारमधले लोक, ज्या दिवशी वारकरी आणि सरकारी लोक एकत्रित येतील ना महाराज, त्या दिवशी निश्चित हा महाराष्ट्र काहीतरी आगळा वेगळा इतिहास असेल. आज मला वाटतं राजकारणी लोकांपेक्षा महाराज लोकांचीच लिस्ट बॉम्बे मला जास्त देखील असली पाहिजे महाराज, असलीच पाहिजे. एका महात्म्याच्या दरबारामध्ये कार्यक्रम ठेवायचा म्हणल्यानंतर साधू नाही बघायचं तर बघायचं कोणाला? तरुणांच्या गळ्यातलं ताईत म्हणजे रोहितदादा पवार आहे. मी याच्या पुढे जाऊन सांगितलं तुम्हाला, तुमच्या वयोवृद्ध लोकांचे शरद पवार म्हणजे शरद पवार, आम्हा तरुणांचे शरद पवार म्हणजे रोहित पवार. याच्या पलीकडे त्यांचं वर्णन करू शकत नाही. लोक म्हणतात की त्यांना मंत्रीपद भेटलं पाहिजे, त्यांना हे भेटलं पाहिजे, अजिबात नाही. मंत्रीपद त्यांच्यासाठी खूप छोटं आहे हो. आम्ही त्यांना पुढचे भावी मुख्यमंत्री या स्वरूपात पाहतो महाराज. आणि खरंच सांगतो, चांगल्या माणसाच्या कार्याला माणसाने सहकार्य केलंच पाहिजे महाराज. मला तरी असं वाटतं आतापर्यंत एवढं वारकऱ्यांना घेऊन वारकऱ्यांच्या सोबत जाऊन असे लोक नाही भेटत महाराज, अजिबात नाही. राजकारण महाराज लोक येणारे दोन बाजू, पण सर्व वारकऱ्यांना घेऊन सर्व लोकांना घेऊन आजच्या कमी दिवसामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थान निर्माण करणं ही नशिबाची बाब आहे.
त्यांचा वाढदिवस. वास्तविक त्यांच्याबद्दल मी बोलणं तसं मला वडील म्हणून फार शोभणार नाही, मी त्याबद्दल काही बोलत नाही. पण आज हा जो हनुमंत पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हा जो इथं सीताराम बाबा गडावर मी पवित्र ठिकाणी हा कार्यक्रम घेतला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि विशेषतः विशेष आभार जे आहेत की त्यांनी इथं सर्व वारकरी संप्रदायाला सगळी मांदियाळी, मला वाटतं बरोबर शब्द ना तुमचा, त्यांची मांदियाळी इथं त्यांनी सर्व जमवलेली आहे. सर्व इथं त्यानिमित्ताने सर्व हरिभक्त परायण आणि आमचे विशेषतः बोधले महाराज खूप वर्षांनी आम्ही एकत्र आलेलो आहे. कारण जेव्हा भैय्यू महाराज असताना आम्ही सतत कायम बरोबर असायचो, त्यामुळे त्यांचा आमचा परिचय खूप जवळचा आणि घरगुती आहे. इथं मा-, महालिंग महाराज आहेत, बाकीचे सर्व सर्व मंडळी आहेत.
मी एवढीच एक अपेक्षा करतो की तुमच्या सगळ्यांनी रोहितदादांना आशीर्वाद द्यावे, जेणेकरून त्याच्याकडं नुसता हाच परिसर नाही परंतु महाराष्ट्रातल्या सर्व सर्व लोकांचं, गोरगरिबांचं आणि शेतकऱ्यांचं कल्याण करण्यासाठी त्याला सतत सुबुद्धी द्यावी. आणि या वारकरी संप्रदाय असेल, आध्यात्मिक क्षेत्र असेल, त्याचा त्याला कधीही विसर पडू नये. एवढा जरी तुम्ही आशीर्वाद दिला तर मला वाटतं त्याच्या आयुष्यात ही खूप मोठी घटना राहील आणि तुमचे सदैव आशीर्वाद त्याच्या पाठीशी राहावेत. आणि आज हा सुवर्णयोग आज या हनुमंत पाटलांनी इथं घडवून आणलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. विशेषतः इथं सर्व हे आमचे रोहितदादांचे सर्व सहकारी आहेत, ते सुद्धा इथं उपस्थित राहिले, त्यांचे मी आभार मानतो. मला फक्त पुढं जायचं आहे तर त्याबद्दल मी आपली माफी मागून.
कार्य त्यांच्याकडून असंच घडावं अशी भावना व्यक्त करणे आणि सद्गुरू बाबांच्या चरणी, भगवंताच्या चरणी प्रार्थना करणे हीच असली भावना असते. खऱ्या अर्थाने गेले पाच सात वर्षामध्ये दादा या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये आले आणि फार मोठं त्यांनी कार्य केलं. मला वाटतं त्यांच्या माध्यमातून विकासाचं काम होईलच आणि होणारच आहे. परंतु त्यांनी घडलेलं सीतारामगडाच्या विकासाचं काम खऱ्या अर्थाने ते काम फार मोठं मोलाचं कार्य त्यांच्या हाताने चालू आहे. त्याचप्रमाणे गेली अनेक वर्ष पिढ्या पिढ्या पडलेलं गीतेवरचं संस्थांचं तेही काम त्यांनी या ठिकाणी मार्गी लावलेलं आहे.
वैष्णव अधिकारी पदाधिकारी मंडळी, आज आपल्या तालुक्याचे लाडके नेते रोहितदादा यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. या कार्यक्रमाचे संयोजक श्री माननीय हनुमंतराव पाटील यांनी तालुक्यातील, तालुक्याच्या बाहेरील सर्व वारकरी संप्रदायाचे निष्ठेने कार काम करणारे सर्व महाराज मंडळी असतील, मृदंगाचार्य, गायक मंडळी असतील, असं सर्वांना अगदी एकत्रित करून आणि एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी दादांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी सुंदर पवित्र अशा या सीतारामगडावरती ठेवलेला आहे. आणि आज खऱ्या अर्थाने सर्व तालुक्यातील, तालुक्याच्या बाहेरील सर्व महाराज मंडळी आज एकमेकाला आनंदाने भेटत आहेत, गप्पा गोष्टी करत आहेत. कोरोनाच्या काळामध्ये गेले दोन वर्षे कोणाच्या गाठी भेटी नाहीत, कार्यक्रम बंद असल्यामुळं कोणाच्या भेटी नाहीत, वाऱ्या बंद आहेत. परंतु या ठिकाणी असा सुंदर कार्यक्रम हनुमंत पाटलांनी सर्वांना अगदी एकत्रित करून हे दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम घेतलेला आहे. या दादांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मीही जामखेड तालुक्याच्या वतीने, वारकरी संप्रदायाच्या वतीने मी दादांना असे शुभ.
मला वाटतं आपण जेवढ्या पदव्या लावा तेवढ्या थोड्या. असे शरदचंद्रजी पवार साहेब यांचे पुतणे राजेंद्रदादा पवार आणि राजेंद्रदादाचे सुपुत्र श्री रोहितजी पवार साहेब आमदार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने साकत नगरीचे धडाडीचे तरुण होतकरू असे हनुमंतजी पाटील साहेब यांनी हा वाढदिवसाचा कार्यक्रम अत्यंत आगळा वेगळा केला. माननीय ज्येष्ठ नेते दत्ताभाऊ, आता दत्ताभाऊ तुम्हाला ज्येष्ठ नेते म्हणायला हरकत नाही, असे ज्येष्ठ नेते दत्ताभाऊ वारीभाऊ की ज्यांनी जामखेड तालुक्यात पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून उत्कृष्टपणे जामखेड तालुक्याची सेवा केलेली आहे. त्यांनी मगाशी म्हटल्याप्रमाणे खूप एक आगळा वेगळा या ठिकाणी कार्यक्रम आहे. कोरोनाचा काळ असल्यामुळे खूप गर्दी जमवण्यापेक्षा आणि कुठेतरी धांगडधिंगा करण्यापेक्षा आध्यात्मिक वातावरणात हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे. त्याबद्दल मी त्यांना कोटी कोटी अशा प्रकारचा धन्यवाद देतो.